नमस्कार सर्वांना, आपल्या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे. मी नेहमी साडेसहा ते सातच्या दरम्यान उठते, पण गुरुवार असलं की मी आवर्जून लवकर उठते. गुरुवारी देवपूजा करायची असते, हळदीचं लेपन करायचं असतं, तसंच स्वामीचरित्र सारामृतही वाचायचं असतं. तर मी लवकर उठले, माझे आंघोळ वगैरे झाले. उठल्यानंतर मी केर काढून घेतला आणि केर काढून झाल्यानंतर मी देवघरात रोज पेला भरून पाणी ठेवते. तेच पाणी मी घराच्या चारी दिशेला शिंपडते, कोपऱ्यात शिंपडते आणि प्यायच्या पाण्यात थोडंसं टाकते आणि ते पाणी मी दरवाजा खोलून उंबरठ्यावर शिंपडते आणि बाहेरच्या बाजूनेही शिंपडून घेते आणि जर उरलं की ते मी तुळशीलाही वाहते. देवासमोर ठेवलेल्या पाण्यामध्ये दैवी शक्ती निर्माण होते, त्यामुळे ते पाणी मी घरात शिंपडून बाहेर चौकटीला शिंप शिंपडते, कारण त्यामुळे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही, नेहमी प्रसन्न वाटतं, सकारात्मकता वाटते, नेगे वाईट विचारही येत नाही. त्यासाठी हे करायचं असतं, तुम्हीही आवर्जून करा.
हळदीचं लेपन कसं करतात ते आधी तुम्हाला सांगते, मग ते का करायचं, कशासाठी करायचं, कोणत्या दिवशी करायचं हे मी नंतर सांगते, पण तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हळदीसाठी आणि कुंकवासाठी मी दोन डब्या केलेत. हळदीच्या डब्यामध्ये दोन तीन चमचे मी हळद घेतली, त्यामध्ये थोडं पाणी घेतलं आणि गोमूत्राचे दोन तीन थेंब टाकले आणि ती थोडी पेस्ट करून घेतली आणि ती पेस्ट मी उंबरठ्याला लावली. उंबरठ्याच्या बाजूलाही हळद लावली, जिथे रांगोळी काढणार आहे तिथेही हळद लावून घेतली, हळदीचं लेपन करून घेतलं. कुंकवाच्या डब्बीतसुद्धा ज्या डब्बीमध्ये कुंकू घेतले त्यामध्ये थोडं पाणी घेऊन गोमूत्राचे दोन तीन थेंब टाकून पेस्ट करून घेतली आणि मी उंबरठ्यावर पाव पावले लावले. त्या पावलांच्या बाजूने दोन दोन रेषा ओढून घेतल्या आणि मध्ये स्वास्तिक काढलं. स्वास्तिक आपल्याला अनामिका बोटानेच काढायचं आहे. माझ्या अनामिकाच्या बोटाला थोडं कापलं होतं म्हणून मी दुसऱ्या बोटाने स्वास्तिक काढले. स्वास्तिक काढून झाले की आपल्याला रांगोळी काढायची. रांगोळीचं पण खूप महत्त्व आहे, मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे. कोणतंही कार्य करताना आपल्याला रांगोळी काढूनच करायचं आहे, पूजन करताना, कारण रांगोळीमुळे नकारात्मकता येत नाही, पॉझिटिव्ह वाटतं. आणि आपल्या घरामध्ये कोणी प्रवेश करणार असेल तर ते रांगोळी बघून, ते वाईट हेतूने आला असेल किंवा रागाने येत असेल तर ते रांगोळी बघून त्यांचा राग, वाईट हेतू शांत होऊन मगच तो आपल्या घरात प्रवेश केला जातो असंही म्हटलं जातं. त्यामुळे रांगोळी दारात काढलीच पाहिजे, तुम्हीही आवर्जून काढा. तुम्हाला रांगोळीमध्ये पावलं काढायचीच आहेत लक्ष्मीची, किंवा नसेल येत तर फूल तर काढायचेच आहे, किंवा ते रेडीमेड वारानुसार रांगोळी भेटते ती आणून तुम्ही छाप काढला तरीही चालेल, पण रांगोळी तुम्ही काढाच प्रत्येक वेळी. दारात रांगोळी काढून झाले की मी तुळशीच्या कुंडीजवळ पण एक फूल काढून घेते. मी शिड्यांपाशीही वरती येताना पावलं लावले, त्या पावलांना कुंकू लावून घेते आणि साईडून हळदीच्या रेषा ओढून घेते आणि घराच्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वास्तिक काढून घेते हळदीचं आणि घराच्या बाजूच्या भिंतींनाही हळदीची बोटं पाच उमटवते. मी सर्व माझ्या घरासाठी आणि माझ्या घरातल्या माणसांसाठी करते, कारण की अध्यात्मात पण हळदीचं खूप महत्त्व सांगितलं आहे आणि वास्तुशास्त्रानुसार पण ह हळद खूप महत्त्वाची आहे. हळदीचं लेपन का करतात ते पटकन सांगते. कारण हळदीचं लेपन आपण उंबरठ्यावर ह्याच्यासाठी करतो कारण उंबरठ्यातूनच आपल्या घरामध्ये चांगली आणि वाईट एनर्जी येत प्रवेश करत असते आणि वाईट एनर्जी आपल्या घरात प्रवेश करू नये म्हणून हळदीचं लेपन केलं जातं.
हळदीचं लेपन कोणत्या दिवशी करावं तर अमावस्याला, पौर्णिमेला, मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी ह्या दिवशी हळदीचं लेपन आवर्जून करावं उंबरठ्याला. आणि जरी तुम्हाला नाही जमत तर कमीत कमी गुरुवारचं तरी हळदीचं लेपन कराच तुम्ही गुरुवार शुक्रवारी. असं केल्यामुळे वास्तुदोष कमी होण्यात पण मदत होते आणि खूप प्रसन्नही वाटते. मी अनुभव घेतला आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हीही नक्की करून बघा. जे चांगले अनुभव आलेत मला, मी काय केल्यामुळे मला चांगले अनुभव आले ते तुमच्यासोबत शेअर करायला मला आवडते आणि तुम्हीसुद्धा आनंदी आणि सुखी राहावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून तुम्हाला हे मी करायला सांगते आवर्जून. प्लीज आवर्जून करून बघा आणि तुम्हाला अनुभव आला की नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईबमुळे मी मोटिवेट होते, त्यामुळे असाच सपोर्ट करा आणि आनंदात राहा, मजेत राहा.